मंडळी, मुंबईत झालेल्या रेल्वे दुर्घटनेने आता सगळेच राजकीय पक्ष तसेच प्रवासी आणि मुंबईकर रेल्वे प्रशासनावर खापर फोडतायत. एका पोलीस कर्मचाऱ्याचा सुद्धा यात मृत्यू झाला. त्यामुळे आता या गर्दीचं नेमकं करायचं काय, या सगळ्याला नेमकं जबाबदार कोण, असा संतप्त सवाल प्रवाशांकडून विचारला जाऊ लागलाय. यासोबतच रेल्वेने प्लॅटफॉर्म वाढवावे तसेच रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात असंही बोललं जातंय. म्हणूनच अशा रेल्वे अपघातांमध्ये आजवर असे किती मृत्यू झालेत आणि या सगळ्याला नक्की कोण जबाबदार आहे? मुंबईत येणारे लोंढे, रेल्वे प्रशासन की सरकार? सगळं सविस्तर पाहूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मुंबईतल्या मुंब्रा या स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या लोकल गाडीतून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाला. लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती, त्यामुळे दरवाजाला लटकून प्रवासी प्रवास करत होते. दुसरी ट्रेन कल्याणच्या दिशेने जात होती. या ट्रेनमुळे दरवाजात लटकून उभ्या असलेल्या प्रवाशांना धक्का लागला आणि ते खाली पडले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे. आता ही घटना नेमकी कशी घडली हे पाहूयात. तर बघा, दोन रुळावरील अंतर कमी असल्याने दोन्ही रेल्वेच्या दरवाजात उभे राहणाऱ्या प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागल्याने हा अपघात घडल्याचं प्रशासनाकडून हे सांगण्यात आले. आता याबाबत RPFचे DIG Hemant Kumar यांनी ABP माझाशी बोलताना एक महत्त्वाची माहिती दिली की सदर प्रवासी लोकलमधून पडण्याची घटना ज्या ठिकाणी झाली तो रेल्वेच्या ब्लॅक स्पॉट पैकी एक आहे. आता या ठिकाणी मोठं वळण आहे, या ठिकाणी लोकलचा वेगही जास्त असतो असं हेमंत कुमार म्हणाले. याशिवाय अपघात घडला तेव्हा नेमकं काय घडलं हे सुद्धा आता समोर आलेलं आहे. रेल्वे प्रशासन असं सांगतंय की दोन लोकल आजूबाजूने जात असताना ही घटना घडलेली आहे. दिवा ते मुंब्रा दरम्यान ही दुर्घटना घडली. एक लोकल कसाराकडून CST कडे जात होती तर दुसरी लोकल CST कडून कल्याणकडे जात होती. सकाळी 9:30 वाजता दरम्यानची घटना होती ही. दोन्ही लोकलच्या दरवाजात उभे असलेले प्रवासी यापुढे पडले. दोन्ही लोकलमधील प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागला, बॅगांची गुंतागुंत झाली आणि ही घटना घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पुष्पक एक्सप्रेसचा या घटनेशी कोणताही संबंध नाही असंही आता बोललं जातंय. आणि याआधी पुष्पक एक्सप्रेसचा उल्लेख माध्यमातून केला गेला होता, पण आता एकूण 13 जणांना रुग्णालयात दाखल केलेला आहे. मात्र मृत्यू होऊनही सव्वा तास कोणतीच रुग्णवाहिका तिथे आलेली नव्हती. त्यामुळे रेल्वेच्या या कारभारावर आता लोक संतापलेले आहेत. मंडळी, आता या घटनेत मृत्यू तसेच जखमी झालेल्या प्रवाशांची नावे समोर आली आहेत. सदर घटनेत एकूण 6 व्यक्तींचा मृत्यू झालाय. एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय व 3 व्यक्तींना सिव्हिल रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेले व 9 व्यक्तींना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे दाखल करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये श्री शिवा गवळी वय वर्ष 23 यांची प्रकृती चिंताजनक असल्याने छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथून ज्युपिटर हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेलं आहे. आणि आदेश भोईर वय वर्ष 26 राहणार आडगाव कसारा, रिहान शेख वय वर्ष 26 राहणार भिवंडी याची प्रकृती स्थिर आहे व त्याच्यावर शिवाजी महाराज रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. अनिल मोरे वय वर्ष 40 यांची प्रकृती ही मंडळी चिंताजनक असल्याने त्यांना उपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुषार भगत वय वर्ष 22, मनीष सरोज वय वर्ष 26 राहणार दिवा सावेगाव दिवा, मच्छिंद्र गोतरणे वय वर्ष 39 राहणार वाशिंद, स्नेहा धोंडे वय वर्ष 21 राहणार टिटवाळा, प्रियांका भाटिया वय वर्ष 26 राहणार शहाड कल्याण या सर्वांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय इथे उपचार सुरू आहेत. आता मृत्यू झालेल्या व्यक्तींपैकी केतन दिलीप सरोज वय वर्ष 23 राहणार तानाजीनगर उल्हासनगर, राहुल संतोष गुप्ता, विकी बाबासाहेब मुख्यदल 34 वर्षे रेल्वे पोलीस कर्मचारी यांची नावं आता समोर आली. आता या घटनेत एकूण 6 प्रवाशांचा मंडळी मृत्यू झाला. या घटनेबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी शोक व्यक्त केलाय. मात्र गेल्या अनेक वर्षापासून परिस्थिती जैसे थेच आहे. गेल्या काही वर्षामध्ये झालेल्या अपघातांवर जर नजर टाकली तर हेच लक्षात येतं. यातच एप्रिल 2025 मध्ये अवधेशचा असाच अपघाती मृत्यू झाला होता. मंडळी, एप्रिल 2025 मध्ये 25 वर्षाचा IITचा विद्यार्थी अवधेश दुबे हा MBA साठी तयारी करत होता. मुंबईत गर्दी असलेल्या लोकलमध्ये तो शिरला. सकाळची वेळ असल्याने मुंबई लोकलमध्ये गर्दी या शब्दाला लाजवेल इतकी गर्दी होती. त्यातही कळवा ते ठाणे दरम्यान ट्रेन उभी होती. अवधेशचं कुटुंब दरवाजापाशी अडकलं होतं. या ठिकाणीच अपघात झाला आणि अवधेशचा मृत्यू झाला. अवधेशचे वडील आजही न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आजही गर्दी तशीच आहे. मंडळी, हे एवढ्यावरच नाही तर 2000 मंडळी 24 मध्ये 2468 प्रवाशांना प्राण गमवावे लागलेत. अवधेशच्या अपघाती मृत्यूप्रमाणेच अनेक घटना समोर आल्यात. मुंबईतील उपनगरीय रेल्वेच्या वाहतुकीत रोज सरासरी 7 ते 8 अपघात होत आहेत. गर्दीतून पडणे, अपघात आणि इतर घटना यांची रोजची संख्या हीच आहे. 2024 या एका वर्षात फक्त 2468 प्रवाशांना त्यांचे प्राण गमवावे लागले. आता मागच्या 20 वर्षाच्या आकडेवारी सुद्धा पाहूयात. गेल्या 20 वर्षात तर 50,000हून अधिक लोकांचा जीव रेल्वे प्रवास करताना गेलेला आहे. मुंबईकर जीव मुठीत धरून प्रवास करतात हे सांगितलं जातं, ते का याचा प्रत्यय या आकडेवारीतूनच येतोय. आता मध्य आणि पश्चिम रेल्वेची आकडेवारी ही काय सांगते ते सुद्धा पाहूयात. तर 2005 ते 2024 या कालावधीत 22,481 प्रवाशांचा लोकल प्रवासादरम्यान अपघात होऊन मृत्यू झालेला आहे. तर 2009 ते 2024 या कालावधीत मध्य रेल्वे मार्गावर 29,321 प्रवाशांना त्यांचा जीव गमवावा लागलाय. मंडळी, मागील 2 वर्षात मृतांची आकडेवारी जर लक्षात घेतली तर त्यांचे सर्वाधिक अपघात ठाणे, कल्याण, वसई आणि बोरिवली या स्टेशनाच्या दरम्यान झालेले आहेत. अगदी लोकलच्या डब्यांची संख्या वाढवली जात नसल्याने आणि प्लॅटफॉर्मच्या तशा सोयी नसल्याने गर्दी वाढत चालली आहे. मात्र ढिम्म रेल्वे प्रशासन यावर काही उपाययोजना करण्यास तयार नाही असं मिड डे या वृत्तसंस्थेने दिलेलं आहे. आता या सगळ्यावर तोडगा म्हणून मध्य रेल्वेने 2023 मध्ये काय केलं होतं ते सुद्धा आपण पाहूयात. तर ऑक्टोबर 2023 मध्ये मध्य रेल्वेने विविध आस्थापना संस्था यांना कर्मचाऱ्यांसाठी कार्यालयीन वेळा शिफ्टमध्ये ठेवा अशी विनंती करणारं एक पत्र पाठवलं. त्यांनी साधारण 350हून अधिक संस्थांना, कार्यालयांना या संदर्भातली पत्र पाठवली. तरीही परिस्थिती बदललेली नाही. मागील 7 वर्षात मध्य रेल्वेवर लोकलच्या 150 फेऱ्या वाढल्या तरीही काही उपयोग झालेला नाहीये, कारण प्रवाशांची संख्या रोजच्या रोज वाढतेच आहे.
गर्दीच्या वेळा म्हणजे पीक अवर संपण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी पत्र पाठवून काही विशेष घडलं सुद्धा नाही, हे वास्तव आहे. मंडळी, मुंबईत येणारा लोंढा अनेकदा चर्चेचा विषय ठरलाय. राज ठाकरे यांनी केलेले आंदोलन असेल किंवा त्यांनी मांडलेले मुद्दे असतील यावर अनेकदा टीका होतात. मात्र मुंबईत वाढणारी गर्दी ही काही कमी होत नाही. यासाठी सगळा ताण हा रेल्वेवर येतो. आता यासाठी राज ठाकरेंनी परप्रांतीय जे लोक आहेत त्यांचे मुंबईत नागरिकत्व आहे का यावरही भाष्य केलं होतं आणि प्रशासनाला कळवलं होतं हे की मात्र मुंबईत येणारे लोंढे हे वाढत असल्याने सर्व ताण रेल्वेवर येतो असे ते पुढे सांगतात. त्यामुळे मुंबईत वाढणारी गर्दी आणि एकूणच सिस्टीम यावर राज ठाकरेंनी ताशेरे ओढले. रेल्वे मंत्र्यांचा राजीनामा घेऊन काही होणार नाही, जे मुंबईत लोंढे येतात त्यावर काम करणं गरजेचं असं ते म्हणतात. त्यातच जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हणलंय की बोगद्याजवळ असलेला तो एक खांब याने आजवर हजारो जणांचा मंडळी बळी घेतलाय, तो खांब काढावा यासाठी अनेकदा लोकांनी सांगितलं सुद्धा होतं, मात्र रेल्वे काही ऐकत नाही. मुंब्रा कळवाची लोकसंख्या इतकी मंडळी वाढलेली आहे की आता दिवा टर्मिनेटिंग local train चालू करावी असं आव्हाड म्हणतायत. त्यामुळे या सगळ्याला रेल्वे प्रशासन सुद्धा जबाबदार आहे असंही ते आरोप करतात. मंडळी, सर्वच नेत्यांनी आता यावर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली असली तरी रेल्वे प्रशासनानेही काही रेल्वे ट्रॅकवर येणाऱ्या गोष्टी काढून दुसरीकडे हलवल्या पाहिजेत असंही बोललं जातं. तसेच लोकलच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत आणि सिस्टीम नव्याने तयार केली गेली पाहिजे असंही बोललं जातं. प्रवासी फुटस्टेपच्या बाहेर उभे राहून प्रवास करत होते असे जरी रेल्वे सांगत असली तरी रेल्वेने लोकलच्या फेऱ्या वाढवल्या तर यात फरक पडेल. मात्र मुंबईत येणारे लोंढे हे कमी करणार की ते वाढले तरी सिस्टीम अजून चांगली करून होणारे अपघात टाळले जाणार, यावर मंडळी तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.